हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही? तर आज आपण बघणार आहोत जाळीदार खमंग ढोकळा. हा खमंग ढोकळा मी नाही तर माझी मावशी करणार आहे. तर चला करूया रेसिपीला सुरुवात.
Recipe दाखवूया. थोडीशी हळद टाकायची, थोडा अर्धा चमच्यालाही कमी लिंबू पावडर टाकायची, दोन चमचे रवा, एक वाटी आपल्या डाळीचं पीठ, दोन चमचे साखर, तेलाचं टाकायचं.
स्टॉप कर साक्षी, स्टॉप.
प्रमाणात आपण पीठ घेतलं तितक्याच प्रमाणात आपण पाणी घेऊया. हे बॅटर एकसारखं एक जीव करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं. तेव्हाच टाकायला लागत होतं पण लक्षात नाही आलं. असं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. आता दहा मिनटं याला झाकून ठेवायचं. पाणी टाकूया, कारण की आमच्याकडे ढोकळा पात्र नसल्यामुळे आम्ही कुकरमध्येच लावतोय. पाणी आता गरम होऊन द्या.
स्टॉप कर साक्षी.
भांड्याला अगोदर तेल लावून घ्या.
मी दाखवते तेल तेल दाखव.
याच्या भांडा आपण याच्यात असं ठेवून घेऊया. त्याच्यानंतर पुन्हा आपण अर्ध्या चमच्यालाही कमी सोडा टाकायचा आहे बॅटरमध्ये. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया.
तो पडला नाही इतक्यात मला.
अशा प्रकारे मिक्स करून याच्यात ढोकळ्याचं टाकून द्यायचं सर्व बॅटर तयार केलेलं केलेले आहे. आणि आपल्याला हे बॅटर पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर किंवा वीस मिनिटानंतरच काढायचं, कारण की ते प्रोसिजरमध्ये चालू असतं, त्यामध्ये काढायचं नाही, पंधरा मिनिटाच्या आत काढायचं नाही. चमचे साखर घ्यायची आहे आपल्याला.
जितकी वाटी आपण पीठ घेतलं होतं त्याच्या अर्ध्याच्या वरती पाणी घ्यायचं.
स्टॉप स्टॉप कर मग.
हे फोडणीसाठी सामान तयार करीत आहोत. आता फोडणीसाठी तयार केलेले आहे. आता आपण फोडणी देऊया.
तुम्ही.
मो-, मोहरीची फोडणी घालूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकूया. ही फोडणी आपण आता साखर पाणी केलेले त्यामध्ये टाकूया. आता आपण बघू वीस मिनिटं झाले आपला ढोकळा तयार झाला आहे का. वाव, छान झालेला आहे. आता बघूया आपला ढोकळा झालाय. हा, आपला झालेला आहे. आता आपण त्याला पाच मिनिटं थंड होऊन मग नंतर प्लेटमध्ये काढू. आपला असा ढोकळा बनलेला आहे. आता आपण त्याला कट करून घेऊया. आता आपण तयार केलेलं पा-, पाणी फोडणीचं आपण आता ढोकळ्यावर टाकूया.
ओके, बस बस बस
आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रेड करू.
बस.
आणि तयार झालेला आहे जाळीदार खमंग ढोकळा. तर अशाच Recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टिक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.